पंजा पंजा आला रे आला पंजा आला. उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार, विचार ठरलाय आवाज घुमलाय गावखेडी शहरात, माग नाही हटणार वादळ उठणार, यंदा पंजा यंदा पंजा यंदा पंजा.
जनतेच्या मनामनात काँग्रेस पक्ष घराघरात. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. चांदवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 8 काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट अनवर पठाण यांची निशाणी आहे पंजा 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 पंजा. आपला मत विकासाला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त ॲडव्होकेट अनवर पठाण यांनाच. खूप झाला विश्वासघात, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक 8 सह सोमवार पेठेचा सर्वांगीण विकास.
स्वातंत्र्याला जोड देऊ संविधानाची, देह नाही ओढ वाढेल जीवाभावाची, शाहू फुले आंबेडकर हेच आमच्या ठाई, असं राज्य घडवू आणू पुन्हा शिवशाही.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक 8 नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट अनवर पठाण यांची निशाणी आहे पंजा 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 पंजा. ताईमाई अक्का, लक्षात ठेवा, हाताचा पंजा, काँग्रेसचा पंजा, राहुल गांधींचा पंजा, ॲडव्होकेट अनवर पठाण यांचा पंजा. मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, उच्च शिक्षित आहे, कायद्याचे ज्ञान आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही.
यंदा पंजा उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार, विचार ठरलाय, आवाज घुमलाय गावखेडी शहरात.
चांदवड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, अल्पसंख्याकांच्या समस्या सोडविण्यासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी प्रभाग क्रमांक 8 काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट अनवर पठाण यांच्या पंजा या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. चांदवडकरांनो, आपल्या मुलांच्या सुरक्षित भविष्यासाठी, स्वच्छ सुंदर परिसरासाठी, प्रत्येक गल्ल्यांमध्ये CCTV बसविण्यासाठी, रात्रीचे रस्ते प्रकाशमान करण्यासाठी, महिलांच्या सुरक्षिततेसाठी आपलं मत पंजाला देणं महत्त्वाचं आहे. ॲडव्होकेट अनवर पठाण यांच्या पंजा या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी उच्च शिक्षित नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
यंदा पंजा, यंदा पंजा, निवडून देणार, जिंकून येणार. यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा.